Audio Jungle. Audio Jungle.
नमस्ते सर, मी Milind Jadhav, T V ten. माझा विषय असा आहे की अ, पुण्याचे जे कमिशनर आहेत, Police कमिशनर अमितेश कुमार यांना एक प्रश्न विचारला होता पत्रकारांनी की नागरिक जे आहेत ना ते पोलिसांचं काम करताना शूटिंग घेतात, काही Police चुकीचं काम करतात, तर त्याच्यावर Police त्यांच्यावर कारवाई करतात. तर हे शूटिंग जे घेतात नागरिक, तर हे लिगली ह्याचा स्टँड काय? तर त्याच्यावर अमितेश कुमारनं ह्याचा व्हिडिओ बरं कसं तुम्हाला पाठवतो मी.
बरोबर आहे, हे लीगल पोझिशन अशा आहे की Police स्टेशन एक public प्लेस आहे आणि Police स्टेशन एक public प्लेस असताना आणि Police अधिकारी कर्मचारी हे public सर्व्हंट असताना ते त्यांचे कर्तव्य बजावत असताना त्यांचे व्हिडिओ रेकॉर्डिंग करण्यामध्ये कोणत्याही प्रकारचे बंदी नाही आहे. पारदर्शकपणा आणण्याची दृष्टिकोनातून ज्यांना अ, पोलिसांचे व्हिडिओ रेकॉर्डिंग करायचे ते करू शकतात आणि कोणी त्या रेकॉर्डिंग करत आहे म्हणून अ, त्यांच्यावर कारवाई करणे किंवा त्यांच्याशी उद्धटपणे बोलणे अशा करू नका, अशी स्पष्ट सूचना यापूर्वी देण्यात आली होती आणि परत ती सूचना अ, पोलिसांना देण्यात आलेली आहे. आम्ही सर्व public सर्व्हंट आहे. public ऑफिसमध्ये बसत असताना किंवा Police स्टेशनमध्ये काम करत असताना किंवा रस्त्यावर ड्युटी करत असताना कोणाचेही व्हिडिओ रेकॉर्डिंग करायची पूर्ण अधिकार आहे आणि ते व्हिडिओ रेकॉर्डिंग करू शकतात. त्यामध्ये आमचे अधिकारी कर्मचारी करून कोणत्याही पर, प-, प-, प्रकारचे त्यांना अडचण आणण्याची, अ, काही प्रयोजन असायला नाही पाहिजे, अशी स्पष्ट सूचना आम्ही आमच्या अधिकारी कर्मचारीला दिलेली आहे.
अमितेश कुमार म्हणले की Police हे public सर्वंट आहेत, तर ते काम करत असताना त्यांचं कुणीही त्यांना सांगा नाही तर नका सांगू, त्यांचं शूटिंग घ्यायचा प्रत्येक नागरिकाला अधिकार आहे आणि त्याला अडवायचा अधिकाऱ्यांना अधिकार नाही आहे. त्यांनी जर अडवलं तर तो त्यांच्यावर गुन्हा ठरू शकतो. तर मला हे म्हणायचं की महानगरपालिकेतले सुद्धा कर्मचारी हे सगळे public सर्वंट आहेत, आहेत की नाही? मग त्यांना हा नियम लागू होतो का नाही? आणि मग त्यांचा म्हणजे म, अधिकारी वेगवेगळे कारण सांगून कॅमेऱ्यासमोर येत नाहीत. आत्तासुद्धा आयुक्तांच्या कार्यालयाबाहेरचे हे अधिकारी आहेत. हां, काय म्हणलं सर नाव तुमचं?
मिलिंद चतुर्भुज.
मिलिंद चतुर्भुज. तर विषय असा आहे की ह्यांना नियमच माहीत नाही आहेत, त्यामुळे त्यांनी तुम्हाला फोन करायला सांगितला. मी सकाळीसुद्धा तुमच्या प्रमुखाला भेटून आलो आहे, अकार्यकारी असेल किंवा काही. म्हणजे मी Milind Jadhav, T V ten.
Yes yes मी doctor Ramesh Shelar, chief security officer, Pune municipal corporation, अकार्यकारी.
Very good sir. हां सर, प्रश्न माझा असा आहे की महानगरपालिका हे सार्वजनिक ठिकाण आहे, तर त्याच्यामध्ये शूटिंगच्या संदर्भात तुम्हाला काय सूचना आहेत किंवा काय नियम आहेत की त्याच्यामध्ये कुठल्या केबिनमध्ये शूटिंग करायचं, नाही करायचं, कुणी करायचं?
बोला.
मी सामान्य नागरिकाच्या दृष्टीनं बोलतो आहे, पत्रकार वगैरे हा विषय आत्ता नाहीच आहे बिलकुल. हां हां येस येस
तुम्ही जो प्रश्न विचारलाय या प्रश्नासंदर्भात मी असे असं सांगेन की हे नागरिक सेवांचं ऑफिस आहे.
हां,
शक्यतो अधिकाऱ्यांच्या ऑफिसमध्ये तुम्ही चित्रीकरण करू नये, कारण पोलिसांच्या बाबतीत जे तुम्हाला जे काय आता क्लिप चालू आहे त्यावरनं जर तुम्ही म्हणत असाल तर आमच्या बॉसचा अजून काय आम्हाला आदेश नाही आहे.
बरोबर आहे. हां,
करू नयेत, शक्यतो करू नयेत, कारण का हा नागरिकांच्या वैयक्तिक विषयांचा भय असतो आणि काही तक्रारी ह्या गोपनीयच राहिल्या पाहिजेत.
हां.
म्हणजे उदाहरणार्थ काय, सेवक काम करत नाही, ही जर तक्रार तुम्ही जर सामाजिक करायला गेलात तर त्या सेवकाच्या मनोधैर्यावर परिणाम होईल.
अगदी बरोबर आहे सर. माझा प्रश्न परत एकदा मी रिपीट करतो. करू नये गोष्ट वेगळी, नियम काय आहे याच्याबद्दल आपण नागरिकांना माहिती देणार आहोत. नियम काय आहे आता त्याचे तुम्हाला थोडीशी आहे ना. हां,
मला दूरसंचार आणि फोटोग्राफी याबाबत मला जरा अभ्यास करावा लागेल.
Very good.
मी अभ्यास करतो, कायद्याचा अभ्यास करतो आणि तुम्हाला पुढच्या वेळेस मी सांगणार.
हां हां,
मला कायदेशीरदृष्ट्या मला काही मतं बघावं लागतील त्याच्यात.
ठीक आहे. खूप छान बोलला सर, खूप छान बोललात. आणि म्हणजे आत्ता म्हणजे थोडक्यात तुम्हाला त्याच्याबद्दलचा अभ्यास आत्ता नाही आहे म्हणून नाही नाही
नाही, मला फोटोग्राफी कायदा आणि बाकीच्या कायद्याविषयी मला त्याचा अभ्यास करावा लागेल की कुठे फोटोग्राफी करावी, कुठे वर्ज्य आहे, हे मला जरा बघावं लागेल कायदेशीरदृष्ट्या.
एक्झॅक्टली. हां हां, बर बर बर, ठीक आहे.
त्यामुळे मी आज त्या विषयावर काय बोलणार.
तर तुमच्या पदासहित सांगा सर, नक्की ह्या नियमाचा खुलासा करावा अशी नागरिकांतर्फे माझी म्हणजे मी मिलिंद जाधव टी व्ही टेनची रिक्वेस्ट आहे. बोला सर.
हा, मुळात ही गोष्ट खरी आहे की Police प्रशासनात काम करत असताना माननीय Police आयुक्त साहेबांनी एक संदेश दिलेला आहे की Police स्टेशनमध्ये तुम्ही चित्रीकरण करू शकता. तथापि Pune महानगरपालिकेचे जे विविध ऑफिसेस आहेत ते सर्व सी सी टी व्ही कॅमेऱ्याने बद्ध केलेले आहेत. एखाद्या वेळेला काही अनुचित प्रकार घडला, घटना घडल्यास त्या संदर्भातलं फुटेजची मागणी अनेकदा केली जाते. शक्य असेल त्या ठिकाणी संबंधितांना आपण फुटेजची मागणी देत असतो. पण समजा एखाद्या अधिकाऱ्याच्या केबिनमध्ये किंवा महापालिका आयुक्तांच्या केबिनमध्ये जर आपणाला जर का शूटिंग करावायचे असले समजा, तर आपण संबंधित अधिकारी असतील किंवा महापालिका आयुक्तांचे जे काही स सहाय्यक असतील, सचिव असतील, त्यांची परवानगी घेतली समजा तर उत्तम होऊन जाईल.
माझा प्रश्न परत एकदा विचारतो, परवानगी नाही घेतली तर तो गुन्हा ठरू शकेल का?
नाही, गुन्हा ठरत नाही.
हां, बस हा माझा मुद्दा आहे. आता मी तुम्ही म्हटलात की सी सी टी व्ही, तर मी आत्ताच म्हणजे मला कल्पना नाही आहे तुमच्या केबिनमध्ये सी सी टी व्ही आहे का सर?
माझ्या बाहेर सी सी टी व्ही आहेत, माझ्या नाही केबिनमध्ये सी सी टी व्ही नाही माझ्या,
नाही, तुमच्या केबिनमध्ये माझा प्रश्न, हां माझा प्रश्न मी रिपीट करतो, तुमच्या केबिनमध्ये सी सी टी व्ही का नाही आहे? तुमची पहिल्यांदा त्याची परवानगी घेतो सर, मी तुमचं शूटिंग घेतोय, तुमचं काय ऑब्जेक्शन आहे का? हां, दुसरी गोष्ट म्हणजे हे पोस्ट मी माझ्या यूट्यूब चॅनल आहे माझं टी व्ही टेन नावाचं, दोन यूट्यूब चॅनल आहेत माझे, त्याच्यावर पोस्ट केले तर तुमची काय हरकत आहे का?
अजिबात ऑब्जेक्शन नाही, माझी काही हरकत नाही,
तुम्ही त्याबद्दल माझ्यावर तीनशे त्रेपन्न कधी टाकणार का?
आवश्यकता नाही.
आवश्यकता नाही. माझा आता परत प्रश्न आहे, व्यक्तिगत आता प्रश्न आहे. मी मिलिंद जाधव इथून पुढे माझ्या संरक्षणासाठी बॉडी कॅमेरा वापरूनच आयुक्तांपर्यंत तुमच्या महानगरपालिकेच्या वॉचमनपासनं ते आयुक्तापर्यंत सगळ्यांशी मी माझी काळजी घेणार आहे. मी आजपासनं व्हिडिओ कॅमेरा, माझा बॉडी कॅमेरा असणार आहे, त्याच्यामध्ये मी जिथं जातो आहे आणि मी प्रोटोकॉलचं पाळणार, तर त्याला परवानगी आहे का?
तुम्ही तुमच्या अधिक माहि तुमच्या अधिक माहितीसाठी मी सांगतो, जसं एखाद्या ठिकाणी C C T V camera लावला असतो आणि त्या ठिकाणी आपण लिहिलं असतं खाली की आपण सी सी टी व्ही कॅमेरेच्या परिक्षेत्रामध्ये आहोत.
हा बोला. विज निगराणीखाली आहोत.
तुम्ही ज्या वेळेला शूटिंग करत असाल तेव्हा संबंधित समोरच्या अधिकाऱ्यांना तुम्ही सांगा की मी बॉडी ऑन कॅमेराचा आलेलो आहे, मी तुमचं शूटिंग करू इच्छितो आहे, तुम्ही त्यांची परवानगी घ्या.
अगदी बरोबर. येस येस हां,
मला वाटतं तुम्हाला परवानगी कोणी नाकारणार नाही.
वा. मग मला कुठे शूटिंग घ्यायची परवानगी आहे माझ्या सुरक्षेसाठी. त्यांना जर काही ऑब्जेक्शन असेल तर त्यांनी कॅमेऱ्यावर सांगावं नाही म्हणून. बरोबर आहे की नाही सर? बरोबर आहे का मी म्हणतोय ते?
बरोबर बरोबर.
बस ठीक आहे सर, धन्यवाद. मित्रांनो, आमचा हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे खाली कॉमेंट बॉक्समध्ये आम्हाला नक्की कळवा. धन्यवाद.